हो नमस्कार, Sneha's kitchen corner मध्ये सर्व खाद्यप्रेमींचं मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत बिना पाण्याची एकदम अजिबात कडू न होणारी अशी कारल्याची भाजी. त्यासाठी आपण घेतलेलं एक छान स्वच्छ धुतलेलं कारलं, एक कांदा आणि एक टोमॅटो. कारलं असं हे छान पातळ बारीक चिरून घ्यायचं आहे. हे बघा, मी असं हे हाफ सर्कलमध्ये छान बारीक चिरून घेतलेलं आहे. जेवढं जमेल तितके बारीक काप करून घ्यायचे. आणि त्याच्यावर आता आपण कांदा चिरलेला आहे, एक मोठा कांदा चिरून घेतलेला आहे उभा कापलेला, आणि टोमॅटो, पिकलेला टोमॅटो घ्यायचा आहे छान. आणि ह्याच्यावर असं थोडंसं असं मीठ टाकून ठेवायचं आहे कारल्याला. सगळ्या फोडींना मीठ असं व्यवस्थित लागलं पाहिजे. असे दहा ते पंधरा मिनटं असं ठेवून द्यायचं अगोदर चिरून. बघा, असं छान त्यातलं दहा ते पंधरा मिनटांनी असं दाबून पाणी काढायचं की जे जेणेकरून कडू पाणी सगळं निघून जातं. आपण इथं कुठेही कारलं शिजवून नाही घेणार आहोत, फक्त त्यातलं पाणी काढून घेणार आहोत. असं कडू पाणी निघून जातं. हे बघा, मस्त असं आपलं एकदम कारलं आपलं ची व्यवस्थित स्वच्छ असं तयार आहे. ह्यातून हे कडू पाणी आपण काढून घेतलेलं आहे. न आता मी कढई तापायला ठेवलेली आहे. त्यात आपण कारले कारला आता छान फ्राय करून घेऊयात. कुठंही तेल घालायचं नाही आहे या कारल्याला, मोकळंच असं छान भाजून घ्यायचं आहे. एक पाच ते दहा मिनिट आपल्याला छान कारलं परतून घ्यायचे. गडबड नाही करायची ही भाजी करताना. तुम्ही नक्की या प्रकारे एकदा कारल्याची भाजी बनवून बघा, खूप छान होते. कुठेही आपण पाणी वापरत नाही आहोत त्याला. हे बघा, कारलं पूर्ण सुकत आलेलं आहे, छान ड्राय होतं आहे, मस्त असं भाजलं जातं आहे कलर येईपर्यंत. हे बघा, मी आता कारलं काढून घेतलेलं आहे. आता आपण फोडणी करून घेतो. तेल तापल्यावर मस्त जिरे मोहरी ची फोडणी द्यायची आहे. कढीपत्ता तडतडून घ्यायचा आहे. तुम्ही नक्की अशा प्रकारे एकदा कारलं करून बघा, खूप छान होते रेसिपी. इथे आपण उभा पातळ केलेला कांदा घालायचा आणि कांदा छान भाजून घ्यायचा ब्राऊन रंगावर. मंद गॅसवर कांदा भाजायचा आहे, कुठेही गॅस वाढवायचा नाही आहे. खूप छान होते अशी भाजी. तुम्हाला कशी वाटते मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. हे आम्ही चार ते पाच पाकळ्या लसणाच्या घातलेल्या आहेत, ठेचलेला लसूण घेतलेला आहे आणि मस्त पिकलेला टोमॅटो घेतलेला आहे. हे सगळं आपल्याला फक्त परतवून घ्यायचं आहे आणि दोन मिनटं चांगली मस्त अशी वाफ काढून घ्यायची आहे. वाफेवर आपल्याला कांदा टोमॅटो शिजवून घ्यायचा आहे. आणि त्यात मी आता घालते ओलं खोबरं आणि आपले थोडे सुके मसाले घालून घेऊया की धना जिरा पूड आणि थोडंसं अगदी नावापुरता गूळ घातलेला आहे, तुम्ही बघू शकता.
आणि सगळं मिश्रण मस्त परत एकदा मिक्स करून घ्यायचं. आणि आपलं रोजचं कांदा लसूण मसाला आहे लाल तिखट, ते घालून घ्यायचं आहे. आणि आता आपण भाजून ठेवलेलं जे कारलं होतं ते छान मिक्स करून घ्यायचं आहे. मस्त होतं एकदम सुकं ड्राय कारलं होतं हे, अजिबात कडू नाही लागत, खूप मस्त होते टेस्ट याची. तुम्हाला कशी वाटते रेसिपी मला नक्की कमेंट्स करून सांगा. बघा मी आता चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. रेसिपी आवडत असतील तर please like, share and comments करा. आता आपण हे पाच मिनटं झाकून ठेवूया. तर भाजी आपली तयार आहे. त्यात घातलेले शेंग दोन चमचे शेंगदाण्याचं कूट आणि हलवून घ्यायचे. मस्त फ्रेश अशी कोथिंबीर घातलेली आहे. आता आपण भाजी एकसारखी करून घेऊयात. तुम्ही बघू शकता मस्त भाजी तयार झाली, एकदम कोरडी, एकदम ड्राय आणि अजिबात कडू नाही होत आणि आपण कुठेही पाणी नाही वापरलेलं. ही भाजी तुम्ही मस्त चपातीसोबत, ज्वारीच्या भाकरीसोबत खाऊ शकता. Thank you.